मंडळी नमस्कार. बघितला हो? आता फक्त माझ्या होडी आहेत ना, हे माझे मित्र आलेत, खास भेटूक आले आहेत माका. म्हणजे त्यांची बायको समोर बसलेली आहे, ती व्हिडिओ करताय, म्हणजे केवढा प्रेम आहे बघा. म्हणजे नवऱ्याचं आणि माझं व्हिडिओ करण्यासाठी ती स्वतः करताय. आणि एक पोरगो आणि एक पोरगी, म्हणजे ह्यांका दोन पोरगा पोर आहेत. पूर्वीच्या लोकांनी ना काका, म्हणजे साधी राहणीमान होती, म्हणजे जास्त का पैसो अडकून होतं, समजा ना, कामधंदे करायची, समजा ना, पण पोरं 10-10, 12-12. पण हल्ली काय झालं माहिती आहे सगळ्यांनी, जास्तीत जास्त दोन पोरा, आणि बघितलं तर हल्ली आहे ना एकच, समजलं ना. म्हणजे काय 100% सांगून ठेवतोय, कोकणात पुढे काय होणार आहे, पुढे पुढे नाही, हा आमचा कोकण पण ओस पडणार आहे, माहिती आहे. कारण एक पोर असणार, बरोबर ना? आई बापूस निघून गेल्यावर एकटा पोरगा राहणार, तर आपण जाणार काहीतरी नोकरी धंद्यात जाणार, म्हणजे कोकण ओस नाही पडणार आमचं.
होय, होय.
म्हणून म्हणतोय एकावर काही भागा होता, निदान दोन दोन तरी ठेवा. म्हणजे मी काय म्हणतोय, पोरा आणि आमची झाडा आहे ही काही कमी करू नका, कारण झाडामुळे कसं होणार आहे, तापमान संतुलित राहणार आहे आणि आमच्या पोरा बिरांमुळे आमचं कोकण संतुलित राहणार आहे. <laughs> होय ना, बरोबर ना?
व्हेरी गुड, जबरदस्त. धन्यवाद, धन्यवाद काका.